मित्रांनो, नानांच्या गोट्यावर जे आता दुकान चाललंय, दुकान चालू आहे कॅटल फीड रतिबाचं. नानांना आता भरपूर फोन येतात, सारखं फोनवरनं सगळं अटेंड करू शकत नाही, कारण अडचणी भरपूर येतात, लोक सारखं फोन करते ती आणि मला खाद्याचं पोतं पाहिजे किंवा काय. तर नाना आता एक जे म्हणजे घेणार आहेत खाद्य त्यांच्यासाठी एक उपक्रम राबवणार आहेत, तर नानांनाच विचारूया आता कसं करणार आहे, कारण तुम्हाला आता सारखं कॉल आहे, तुम्ही मला मागं पण सांगितलेलं की सगळ्यांचं मोबाईल अटेंड करू शकत नाही आणि उचलू शकत नाही आणि उत्तर देऊ शकत नाही.
हो, भरपूर जणांच कॉल येते, औरंगाबाद, संभाजीनगर असे भरपूर लांब लांब कॉल येते. सगळ्याला माझी एक सूचना आहे की पुण्याच्या 17 तारखेच्या मैदानात तिथं एक पिकअप भरून येणार आहे. कोणाकोणाला ज्यांना न्यायचं आहे त्यानं तिथनं बिनधास्त न्यावी. पिकअप भरून तिथे गाडी टेम्पो भरून येणार आहे तिथं माल.
आता नाना त्या खाद्याचं काय काय फायदा म्हणजे तुम्हाला जाणवला, आता वासरं तुमच्या दावणीला येते ती.
रिझल्ट भरपूर आहे त्याचा, कारण ज्या माणसाने नेले ते अजून कुठला माणूस असा म्हणणार नाही की त्याचा रिझल्ट नाही म्हणून. रिझल्ट एक नंबर आहे, त्यानं 7व्या 8व्या दिवशी रिझल्ट जाणवतोय लगेच.
आता ते कसं चारलं पाहिजे व्यवस्थित, कारण नवीन मुलांना आता काय काय माहित नसतंय.
हे काय आपला मकाची कणक ज्या पद्धतीने ओले करतो त्या पद्धतीने ओले करून चारायचे. रिझल्ट एक नंबर आहे त्याचा. त्यात भरपूर घटक तुपा बस नाही त्यात. त्याच्यामुळं तिकडं बाहेरनं जे येणार आहे चाळीसगाव, ते असे लांब लांब येणार नाशिक, त्यांना मुंबईवाल्यासनी सगळ्याला सूचना की आपली तिथनं गाडी येणार आहे, तिथनं आपलं तुम्ही घेऊन जाणे. माझ्याकडे जी गाडी येणार होती ती त्यांना म्हणलं तुम्ही गाडी तिथं थांबवा आणि त्यांना तिथनंच द्या अड्ड्यातनंच.
आता काय एका बॅगची काय किंमत आहे?
2200 रुपये आहे. एका बॅगची 2200 रुपये किंमत.
एका बॅगची 2200 रुपये किंमत आहे मित्रांनो. आता नानांना कॉल करून दमवू नका, कारण सगळ्यांचं कॉल उचलणं होत नाही, त्यांची भरपूर धावपळ होते आणि जे त्यांनी सांगितलं त्या मैदानात आपल्याला ते अवेलेबल होतील.
वडकीच्या अड्ड्यात.
वडकीच्या अड्ड्यामध्ये ज्यांना ज्यांना पाहिजे आहे त्या सगळे येऊ शकतात आणि घेऊ शकतात. आणि नाना जर एखाद्याला जास्त जर क्वांटिटी पाहिजे असेल तर आपल्या घरी पण येऊन येऊ शकतात.
हो, घरी पण येऊन येऊ शकतात, घरी पण येऊन येऊ शकते. घरी आपल्या 100-150 गुण कायम शिल्लक असतो.
घरी पण मित्रांनो नानांच्या असते त्या गोण्या शिल्लक, तरी आपण त्याचा लाभ घ्या आणि रिझल्ट चांगला आहे नानांनी जसं सांगितलं तसं. आणि या वडकीच्या मैदानात बॅगा घ्या नानांनी सांगितलं. नाना आता त्यांच्यासाठी तुम्ही व्हिडिओ करायला सांगितला त्याबद्दल तुमचा आभार आहे, कारण नवीन पोरांना आता कसं आहे सल्ला देणारी माणसं कमी आहेत.
नाही, काय काय लोक काय म्हणते ती नाना इकडं एवढ्या लांब कशाचं, एवढ्या लांब कशाचं, म्हणजे माझ्याकडे जी गाडी येणार होती ती त्यांना म्हणलं गाडी तिथं थांबवा आणि तिथंच ती गाडी एक देऊन टाका म्हणलं, काय जाईल ती जाईल, राहिलेली आणतो म्हणलं मी.
चालतंय.